चांगली क्वालिटी रोहित, क्वालिटी बघा, क्वालिटी क्वालिटी. जो याच्यामध्ये दिरंगाई करेल, जो याच्यामध्ये भ्रष्टाचार करेल, त्याला डायरेक्ट त्याचं काम.
पण गणवेश पण जर तुम्ही बघितले तर वेडेवाकडे शिवलेले गणवेश आहे. पण या सरकारने काय केलं तर कुठेतरी गुजरातचं कापड घेतलं, कोणाला शिवायला दिलं ते त्यांनाच माहिती, चांगल्या क्वालिटीने शिवलं गेलं नाही. तसाच भ्रष्टाचार या लहान मुलांच्या गणवेशामध्ये केलेला आहे. म्हणजे इतकं निर्लज्ज हे सरकार झालंय.
एक राज्य एक गणवेश योजनेवरून महायुती सरकारला टीकेला सामोरं जावं लागतंय. विधानसभा निवडणूक तोंडावर असताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह आमदार rohit pawar यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना जोरदार टोले लगावत थेट सवाल केलेत. मोफत गणवेश योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय. यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवारांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून एक ट्विट केलंय. ते ट्विट काय आहे ते पाहणार आहोत. सोबतच गणवेश योजना वादात का सापडली आहे याचाही आढावा या व्हिडिओतून घेऊया. राज्य सरकारनं राज्यातल्या मुलांसाठी एक राज्य एक गणवेश घोषणा केली होती. आधी तर शाळेचं अर्ध शैक्षणिक वर्ष संपत आलं तरी मुलांना गणवेश मिळाले नव्हते. यासंबंधीचा प्रश्न आमदार रोहित पवारांनी पावसाळी अधिवेशनात विचारला होता. त्यावेळी गणवेश किती चांगल्या दर्जाचे आहेत हे सांगताना मुख्यमंत्री शिंदे यांनी थेट सभागृहातच दोन्ही गणवेश दाखवले होते. पण त्याच गोष्टीला उजाळा देत rohit pawar यांनी मुख्यमंत्री शिंदेंना टोला लगावलाय. यासाठी rohit pawar यांनी केलेले ट्विट पाहण्याआधी पाहूया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात गणवेश दाखवत नेमकं काय म्हटलं होतं.
हे शालेय गणवेशचं कुठं आणलं रे? आणि कपडे चांगली क्वालिटी रोहित, क्वालिटी बघा, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. हे बघा, हे जुनं आहे, हे जुनं आहे, नवीन दाखव रे. हे बघा, हे नवीन आहे, ही नवीन क्वालिटी बघा, ही नवीन. हे घ्या, हे दोन्ही घ्या. नाही, ऐका ऐका, ही क्वालिटी परवानगी घेतलेली आहे मी.
दिली आहे, परवानगी दिली आहे.
नाही, त्याला पाठवतो, त्याला त्याचा ड्रेस शिवून पाठवतो. आणि त्या बाबतीमध्ये मी काय बोलत नाही, तुम्ही मंत्री सक्षम आहेत आणि आपल्याला लहान मुलं, त्यांचा गणवेश, त्यांचं शालेय पोषण आहार यामध्ये अतिशय कधी तडजोड करायची नाही. बिलकुल त्याच्यामध्ये कोणी कॉम्प्रोमाइज करत असेल त्याला डायरेक्ट त्याच्यावर कठोर कारवाई करा, कारण हे पुण्याचं काम आहे. जो याच्यामध्ये दिरंगाई करेल, जो याच्यामध्ये भ्रष्टाचार करेल, त्याला डायरेक्ट त्याचं काम म्हणजे त्याच्यावर कारवाई करा.
आणि त्यांनी सांगितलंय कधीपर्यंत सगळे गणवेश मिळणार आहेत ते, त्यामुळे मी त्याच्यामध्ये काही जात नाही.
आता याच मुद्द्यावर आमदार rohit pawar यांनी हे ट्विट करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आपल्याच वक्तव्याची आठवण करून दिली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुलांनी घातलेल्या गणवेशाचा फोटो पोस्ट करत महायुती सरकारवर टीका केली आहे. ते ट्विट आधी पाहूया. यात अंबादास दानवे म्हणतात, या चिमुकल्यानं घातलेला गणवेश प्रतिबिंब आहे महाराष्ट्रातल्या त्रांगडं सरकारचं. हपापाचा माल गपापा करण्याच्या सर्व मर्यादा या सरकारनं ओलांडल्यात असं दानवेंनी या ट्विटमध्ये म्हटलं. हे ट्विट रिपोस्ट करत आमदार रोहित पवारांनी काय म्हटलं ते आता पाहूया. rohit pawar म्हणतात, मुख्यमंत्री साहेब आठवतंय का, मी सभागृहात गणवेशाच्या गुणवत्तेसंदर्भात प्रश्न केले असता तुम्ही माझी चेष्टा केली होती, पण या गोरगरीब विद्यार्थ्यांची चेष्टा करू नका असं सांगत rohit pawar यांनी महायुती सरकारवर घणाघाती टीका केली आहे. कोल्हापूरमध्ये बोलताना रोहित यांनी महायुती सरकारवर गणवेश योजनेत भ्रष्टाचाराचाही आरोप केला. ते म्हणाले, मुलांसाठी गणवेशाचं कापड गुजरातमधून आणलं गेलं. या सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही भ्रष्टाचार केला. आता त्यांनी लहान मुलांच्या कपड्यातही भ्रष्टाचार केल्याचा आरोप आमदार rohit pawar यांनी केला. rohit pawar नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
एक तर 30-40% मुला मुलींपर्यंत गणवेश पोचलेले आहेत, पण गणवेश पण जर तुम्ही बघितले तर वेडेवाकडे शिवलेले गणवेश आहेत. लहान मुलाला म्हणजे पहिलीतल्या मुलाला पाचवीतला गणवेश आलेला आहे, मग फ्रॉकची जरूरत नाही असं काहीतरी कुठेतरी काय प्रमाणात झालेलं आहे. आणि अजून 60% मुला मुलींना गणवेश पोचले सुद्धा नाहीत. क्वालिटी गणवेशची खराब आहे. आम्ही हेच सांगत होतो की कॉटनचा गणवेश द्यावा, कापड महाराष्ट्राचं असावं, पण या सरकारने काय केलं तर कुठेतरी गुजरातचं कापड घेतलं, कोणाला शिवायला दिलं ते त्यांनाच माहिती, चांगल्या क्वालिटीने शिवलं गेलं नाही. त्यामुळे या सरकारने काय केलं की इतर विभागामध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार त्यांनी केलाय तसाच भ्रष्टाचार या लहान मुलांच्या गणवेशामध्ये केलेला आहे. म्हणजे इतकं निर्लज्ज हे सरकार झालंय की पैसे आता कुठेही खायला लागलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये मलिदा खाल्ला, लहान मुलांच्या कपड्यामध्ये कुठेतरी काढायला. त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांवर अन्याय करणारं सरकार आहे.
काल कॅबिनेटची बैठक झाली, एकाच दिवसात 38 GR काढण्यात आली.
ही योजना नेमकी काय आहे त्यावर एक नजर टाकूया. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळानं मोफत गणवेश योजना काय आहे त्यावरही एक नजर टाकूया. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळानं यंदा पहिले ते आठवीच्या मुलांना मोफत गणवेशाची घोषणा केली. सरकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये पहिली ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना समग्र शिक्षा कार्यक्रम आणि राज्य योजनेतून 2 मोफत गणवेश देण्यात येत आहेत. या गणवेशाचा दर्जा आणि रंग समान असावेत म्हणून एक राज्य एक गणवेश योजना चालू शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात आली. त्यासाठी शासनाच्या खरेदी धोरणानुसार निविदा प्रक्रिया राबवून कापड पुरवठा सुरू केल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
पण विरोधी पक्षांनी गणवेशाच्या दर्जावरून सरकारला धारेवर धरलंय. विद्यार्थ्यांना दिलेले गणवेश निकृष्ट दर्जाचे असल्याचं आता समोर आलंय. आता rohit pawar यांनी मुख्यमंत्री शिंदेंवर प्रश्नांची सरबत्ती करत जुना हिशेब चुकता केल्याची चर्चा आहे. पण मोफत मिळणारे गणवेश निकृष्ट दर्जाचे असतील तर ही सरकारची योजना फेल गेली आहे असंच म्हणावं लागेल. गणवेश योजनेवर होणाऱ्या टीकेनंतर ही योजना वादात सापडल्याचं चित्र आहे. आता हे गणवेश अशा प्रकारे शिवणाऱ्यांवर निकृष्ट दर्जाच्या कापड प्रकरणी सरकार काही कारवाई करणार की कारवाईच्या आश्वासनावर हेही प्रकरण धुळखात पडणार हे पाहावं लागेल. तुर्तास नेत्यांमध्ये सुरू असलेला हा कलगीतुरा पाहूया. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.